वाळवी आणि हुमणीचं नियंत्रण कसं करावं? काही दिवसापूर्वी एका शेतकऱ्याच्या शिवारामध्ये आम्ही प्रयोग केला. या शेतकऱ्याची जमीन गावापासून थोडी दूर आणि कोरडवाहू अशी होती. या शिवारामध्ये एक वेगळीच समस्या होती. या शिवारामध्ये वाळवी किडीचा इतका प्रादुर्भाव होता की एखादी गवताची काडी जरी उगवली तरी ती वाळवी नष्ट करत असे. गवत किंवा कोणतंही पीक जास्तीत जास्त एक वीतभर वाढत असे आणि नंतर वाळवी तिला फस्त करत असे. इथे मागील काही वर्षभरामध्ये कोणतंही पीक घेण्यात आलं नव्हतं. जवळपास 2 एकर क्षेत्रफळ असलेलं हे क्षेत्र मागील काही वर्षामध्ये वाळवीमुळं ओंजळभर देखील धान्य देऊ शकलं नाही. मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असल्यानं या क्षेत्राकडे लक्ष देण्याचा आणि कायमची सुधारणा करण्याचा निर्णय आम्ही घेतला. सर्वप्रथम या क्षेत्रावर जे नियोजन करणार होतो त्यासाठी एक स्वतंत्र अशी वही घालून त्यामध्ये नियोजनाचं काटेकोरपणे कोणते बदल करायचे याची नोंद ठेवली. पहिलाच प्रयत्न म्हणून इथे उडदाचं पीक घेण्याचा निर्णय घेतला. जमिनीचा भूतकाळातला चांगलाच अनुभव असल्यामुळं जर रोपं जगली तर पीक घ्यायचं, नाही तर पुन्हा नव्यानं प्रयत्न करायचा असं ठरलं. पिकंही अशी घेतली की ज्याचं बियाणं जास्ती महाग नव्हतं. या पिकासाठी एकात्मिक कीड व्यवस्थापन करण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्याचा अर्थ असा की एखाद्या किडीसाठी रासायनिक निविष्ठ्यांचा वापर करण्याऐवजी त्यास जैविक पद्धती किंवा सेंद्रिय पद्धती अशा विविध पद्धतीने नियंत्रण मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार होतो. एखादं बियाणं पेरलं तर ते उगवेलच असं सांगता येत नव्हतं, कारण बियाणं पेरल्यानंतर ते लगेचच किडी फस्त करत. बियाणास एका रासायनिक कीटकनाशकांची बीजप्रक्रिया करण्यात आली, त्यामुळं तुटाळ्यांची संख्या मात्र कमी झाली. त्यानंतर दर 15 दिवसाच्या अंतरानं जमिनीमधून बिवेरिया मेटारायझम या जैविक कीटकनाशकांची फवारणी आणि आळवणी घेण्यात आली. या प्रभावी अशा जीवाणूंच्या वापरामुळं कीटकांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये रोखता आला. प्रादुर्भाव वाढू नये यासाठी EPNचा वापर करण्यात आला. EPN म्हणजे एन्टामो पॅथोजेनिक नेमाटोड. हे असे सूत्रकृमी आहेत की जे किडींवर आपलं पोषण करतात. गरज पडेल तिथे रासायनिक कीटकनाशकांचा देखील वापर करण्यात आला. उडदाचं उत्पादन थोडं कमी आलं, पण वाळवीचा मात्र पुरेपूर बंदोबस्त झाला होता. त्यानंतर रब्बीमध्ये ज्वारीचं पीक घेण्याचा निर्णय झाला. मागील हंगामामध्ये घेतलेल्या मेहनतीचा आता चांगलाच परिणाम यामध्ये दिसत होता. किडींचा प्रकोप नरम पडला होता. बियाणांची उगवण चांगली झाली होती. सुरुवातीपासूनच जमिनीमध्ये बिवरिया मेटारायझमची आळवणी आणि फवारणी करण्यात आली.
मागील हंगामासारखे EPN सूत्रकृमीचा देखील वापर करण्यात आला. दाणेदार कीटकनाशकं शेतांमध्ये पिसकटण्यात आली. आता पिकांची चांगलीच वाढ झाली होती. ज्वारीस फुलोरा आला होता. एकेकाळी प्रयत्न करून देखील पीक वितभरसुद्धा वाढत नव्हतं. त्यावेळेला मात्र हे पीक 8-9 फूट उंचीवर गेलं आणि त्यास फुलोरा देखील आला. दाणे चांगले भरले. कित्येक वर्षानंतर प्रथमच या क्षेत्रामध्ये चांगलं उत्पादन आलं. पुढील रब्बीमध्ये देखील पुन्हा ज्वारीची पेरणी करण्यात आली. यावेळेला पूर्वीसारखा त्रास अजिबात झाला नाही. बिवेरिया मेटरायझम, EPN, सूत्रकृमी आणि अत्यल्प प्रमाणामध्ये रासायनिक कीटकनाशकांचा वापर करून या क्षेत्रावर 15 क्विंटलचं भरघोस असं उत्पादन हाती आलं. या क्षेत्रावर आम्ही वाळवी या किडीस डोळ्यासमोर ठेवून नियोजन केलं होतं. या नियोजनामुळं हुमणी किडीचा देखील बंदोबस्त झाला. यावर्षी बऱ्याच ठिकाणी हुमणी आणि वाळवीनं उच्छाद मांडलाय. यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी याकडं दुर्लक्ष देखील केलं. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप नुकसान सोसावं लागलं. एकात्मिक कीट नियंत्रणाचा अवलंब करून प्रभावी अशा जैविक कीटकनाशकांचा वापर केल्यास चांगले परिणाम मिळू शकतात. जय हिंद.